Sangli जिल्ह्यातील वाढती गुन्हेगारी आपण जर पाहिली तर अगदी बिहारलाही लाजवेल अशी परिस्थिती निर्माण होण्याची चिन्ह दिसत आहेत. या ठिकाणी आपण महाराष्ट्रामध्ये बीडला ज्या प्रकारे बीडकडं बघतो त्या प्रकारे आता सांगलीकडे बघण्याची वेळ आलेली आहे. कारण दररोज मर्डर होत आहेत, खून होत आहेत, दरोडे होत आहेत, चोऱ्या होत आहेत, महिलांची छेडछाड होते, चेन स्नॅकिंग होते, पण याच्यावरती प्रशासनाचा किंवा पोलिसांचा कंट्रोलच नाही आहे. तर ह्याला कारण काय? ह्या सत्ताधाऱ्यांना जनतेने सत्ता दिली, ती सामान्य नागरिकांची सुरक्षेसाठी दिली, विकासासाठी दिली, पण आता हा फक्त टक्केवारीचा विकास, हा पैसा कमवायचाच विकास चालला आहे असं या ठिकाणी सामान्य जनतेला वाटायला लागलेलं आहे. कारण इथली सामान्य जनता अत्यंत भयभीत झालेली आहे आणि ह्या भयभीत जनतेला कुठंतरी आधार द्यावा म्हणून माझ्यासह सर्व आम्ही इथं जमलेले सर्व सांगली जिल्ह्यातले प्रतिष्ठित नागरिक, विविध पक्षाचे राजकीय नेते, सर्वच लोक आज या ठिकाणी पहिल्या टप्प्याचं आंदोलन करत आहेत, ठिय्या आंदोलन, की जेणेकरून सांगली जिल्हा, सांगली शहरासह सांगली जिल्ह्यातील जनतेला जे आता घाबरायला लागले, जनता भयभीत झालेले, तर त्यांना भयमुक्त करण्यासाठी आम्ही हा प्रयत्न करतोय. या माध्यमातून मी जनतेलाही विनंती करतोय की तुम्ही आमच्याबरोबर सोबत या, सर्वांनी मिळून या प्रशासनाच्या विरोधात, या पोलिसांच्या विरोधात एक मोहीम आपण राबवतोय. आजच्या आंदोलनामध्ये आम्ही सर्व नागरिकांना, प्रशासनाला विनंती करतोय की सर्व नागरिकांना शस्त्र परवाना द्या, कारण जर तुम्ही आमची सुरक्षा करू शकत नसाल, जर तुम्ही आमच्यावर होणारे अत्याचार, अन्याय याला पायबंद घालू शकत नसाल तर आमची सुरक्षा कोण करणार? तर आमची सुरक्षा करायला आम्ही समर्थ आहोत, फक्त आम्हाला शस्त्र परवाना द्या. यासाठी आजचं आमचं एक ठिय्या आंदोलन आहे. या माध्यमातून प्रशासनाला अजूनही आम्ही विनंती करतोय की याची दखल घेऊन जनतेचा उद्रेक होण्याची वाट पाहू नका. हळूहळू याचा भला मोठा उद्रेक होईल आणि पुन्हा नेपाळसारखी किंवा इतर राज्यांसारखी घटना ह्या सांगलीमध्ये होऊ नये असं जर वाटत असेल तर तुम्ही कडक उपाययोजना करून पूर्णपणे जे काही नशेचे केंद्र आहेत, जिथून नशा येते, ड्रग्स असतील, गांजा असेल, इतर कुठले असेल, ते मुळासकट उखाडून काढा, तरच ही गुन्हेगारी थांबेल, एवढं बोलतो या ठिकाणी.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.